तर मित्रांनो चालू झालं बरं का आपलं फाउंडेशन बघा चालू झालं. पाया घेतला भरून बघा, ही चिंबूरमध्ये येतंय, चिंबूर बंद करून टाकायचं आहे. पाईपलाईन दुसरीकडून काढायची आहे. ते शेडमधून पाईपलाईन आणलेली आहे, तर शेडच्या पाठीमागूनच पाईपलाईन कट करून तिकडून कडवळून काढून घ्यायची. आता ह्या पाईपलाईन सध्या काही गरज नाही आपल्याला, जुनी पाईपलाईन आहे, तर ज्यावेळेस लागेल त्यावेळेस हे करायचं. बघा ह्या बांधकामाला धरून तिथनं दोरी लावून आता मिस्त्री लागली आता काम करायला. मिस्त्री काय मग चालाय का सचिन दादा?
चालू आहे. हो बोला.
काय नर्वस दिसताय आज जरा?
नाही नाही चालू आहे. ऊन लागायला लागले आकाशले.
असं आहे काय?
हा.
आयला तुमच्यासारख्या गड
सावलीत सावलीत काम असलं मी जरा बरं वाटतंय.
आयला तुमच्यासारख्या गड्याला जर ऊन लागायचं म्हणलं तर अवघड आहे की.
हा.
आमच्यासारखेच तुमच्या पाशी टिकाव बिन लागायचं नाही. होय मिस्त्री?
उन्हानं हे माणसं जरा हे होते.
मिस्त्रीन बघा कोरीव दगड घेतलाय बघा बरोबर कोपऱ्याला.
कोपराच घेतला, इट लावायची भानगडच नाही.
येट लावाय ना गण काय ना ग, वळंबा घेतलाय बघा बरोबर. सगळं लाईनिंग मध्ये ही दोरी बांधलेलं, दोन खेळ दोन दोऱ्या बांधल्या त्या. हे पाया भरला बघा आता काढलेला. चांगला मुहूर्त आहे आपल्या, चांगल्या मुहूर्तावर आज काम चालू केलंय बघा.
ही बस मापाचं जाईल.
सासर पाटील आले मदतीला बघा.
मामा या इकडे आड्या दगडात ठेस पाहिजे. तुम्ही जाऊ नका, इकडंच घ्यायचा माझ्या इकडे.
दगड घेतो मी, घेतो मी.
हा घ्या घ्या.
मोठा दगड असला तरच थोडा उचला.
मोठा साईज उचल तुम्ही, तुम्ही बारकी बारकी.
बारकी बारकी घ्या फक्त.
मोठा कसला बी असू द्या उचल तुम्ही.
माझी आता आंघोळ झाली बघा, सकाळ दरम्यान आंघोळ नव्हती काय नव्हती, आंघोळ मारली आता आणि जेवण हाणलं.
मोठा असेल तर साईडला सारून
पूनम पिन गेले कामान कटळून, कामान गेले कटळून, काय करायचं ते झोपली जरा आता.
कसं आहे दगड?
नाद करतो का?
नाही बर आणायला लागतीये.
आत जाऊ देऊ नका, आत जाऊ देऊ नका. भर म्हणजे माल हात
भर भर जास्त नाही.
हा भर दगडात दात जाऊ दे नका, माल हात राहायचा आहे, आत टाकू नका, एका जाग्याला ठेवून घेतलंय आपलं पटापटा
माल हातरायचा
हा, त्याला दगड लागला नाही तर दगडाची लेवल करतोय खालचं.
होतंय.
त्यात माल हातरून दगडायला लेवल केलं
दगडाची हात राखतो.
त्याला मग असा हातरायला लागते मग.
तिकडं आत एक लाईन टाकायची आता अशी.
एक लाईन टाकली का?
हा आतच टाकू.
पुन्हा भर टाकायची.
हा
होत आता.
सकार आहे म्हणायचा.
सकार सकार नाद करतो का? आपला नाद कोणच करू शकत नाही.
तू लावतो का
डोक्यात ते घेतलं का एकदा काय विषय आहे मिस्त्री, किती बिन पैसा जातो, पैसा आपणच कमवणार आहे.
लागतंय आता ती डंक काय टाकायचं वाटतं.
डंक टाकायचं,
पिठाची चक्की
पिठा चक्की,
शेवया मशीन.
शेव शेवाळ्याची मशीन, ही सगळी यंत्रणा चालू करायची. एका खोलीत बरोबर उद्योग चालू झाला पाहिजे. तर कमी पडायचं नाही, हरायचं नाही कुठल्या गोष्टीला. निवारा नव्हता हो, सगळं जमतंय आपल्याला. पाहिला मिस्त्री पर तुमचं डोकं.
मिस्त्री आबाच लग्न करायचं जाय पोरगी बघा एखादी.
होय बघूया की तुम्ही असल्यावर काय टेन्शन नाही, मग तुमचा होकार आहे म्हणल्यावर काय अडचण.
मोर होऊन तुम्हीच करा. आता घर बांधलंय म्हणल्यावर, नाही नाही घर बांधलंय म्हणल्यावर आता लग्न बी करून द्या.
मेन मेन होकार तुमचा आहे म्हणल्यावर काय अडचण.
असल्या कपट्या वासनानंतर आवाज बसला.
बसू द्या, आम्ही मेली तर उलट बरं होईल तुम्हाला दुसरी भाऊजाई तरी.
हा वरड की रोज रोज वरडून तर आवाज बसला.
बसू द्या.
आता कोण नेते दवाखान्यात बघतो की.
ए कोण नाही नेऊ द्या, मी मेली तर चालेल. कुणाला पाणी बी लावत नाही. चला मला दवाखान्यात घेऊन म्हणून त्यांचा निकाल होऊ द्या. काय मला घेणं देणं आहे.
चिप घाला तुमच्या पायातली.
जे शिवा सराफ देतं का त्यालाच बघायचं येतं.
हे इथलं कडीपत्त्याचं झाड काय केलं
का केलं म्हणजे दुसरे लावलं,
आणि नाही लागून निघल्यावर
जळलं तर दुसरं आणून लावीन.
दुसरं लावायला पैसा आहे का? डिंबडी आहे का?
अगं तुला पुरीन,
आवा नुसतं थोबाड घेऊन बोलाय, पुरणार सोनं घेणार पैशात पुरणार.
अगं तुला सोनं घ्यायची काय गरज आहे?
अशा भल्या भल्या बाता म्हणून तर पाक हे झाला हो.
सोनं तुला घ्यायची काय गरज आहे?
हा नाही नाही असलं बोलून तर घर गेलं डंकाला. हा तुला पुरील आणि तुला डबऱ्यात पैशात पुरील.
मग
तुम्हाला सोनं घेणं होईना चार तोळ आणि सांग म्हणून सांगताय मला.
सोनं तू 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 चांगली राहिली तर एका शिक्क्यात पंधरा तोळे सोनं घ्यायची पावर आहे माझी.
अण्णा सरा
तू नाद करू नको माझा का ना राबा.
होय होय.
आहे नक्कीच्या पुढे कशाला ना खांता, आपलं आपलं काम पुरं करत बसायचं.
मग काय,
हा काम करा, दुसरी बायको करा, तुम्हाला काय हो.
अगं हे खास खास एक दोन वर्षासाठी, दोन वर्षांनुसता
नाही नाही दोन वर्षानं बंगला धरा भाऊजी.
बंगला करणार कर.
माझ्या पैशा तुम्ही उड्या मारणार, माझ्या पैशा उड्या मारताय.
अगं करायचंच आहे. अगं तुझं कष्टच नाही तर तुझं का पैसे आहे?
नाही नाही माझ्या पैशा उड्या मारताय तुम्ही.
अरे दहा दिस दहा दिवसाला पंधरा सोळा हजार पगार येतोय, का कमी पडते मला?
होय पंधरा सोळा हजार खादीलाच लागतोय.
वर्षाचा लाखा दोन लाखात हा
दररोज मटण आणून खाऊन खाऊन झाला की बॉडी.
दोन लाखाचा इकरा होतो शरीराचा माझ्या.
हा हा
सचिन दादा बरोबर आहे का नाही?
होय होय बरोबर आहे.
शर्टाचा दोन एकरा झाला असता म्हणजे जगाला शर्ट राखली नसती.
मेहनत मेहनत करते पुन्हा मसाल्याचे पैसे येतात.
नाही नाही
शेळ्या म्हणजे येते सारखं सारखं
मग चौघ चौघून कष्ट करतोय. तुझ्यासारख्याच असा असं कपट्यापणा आमचं होतं काय?
नाही ना,
वता पुढे पुढे वता त्या ह्याच्या लेवलनं पलीकडे केला बघा त्या.
उलट किती जरी हे केलं तर प्रगती आमची होणार. चांगले दिवस तुला कळणार तर
मला चांगलं दिवसाचं हे होत नाही.
बस की मग तशीच आता. मिस्टर दोन्ही साईडने लावा लागला वे.
मग
आली वे उठून. मी म्हणले झोपले कटाळे, झोपाय नाही.
कसलं बारकं पाहिजे का?
हा झोपायला वी रस्त्यावर गटर खाल्ले ती झोपायचं वी.
अगं तिच्या एवढं तू का काम करतेस?
आव माझ्या एवढं ते का करत होती का?
तिच्या एवढं तू का काम करतेय?
नाही नाही आता काम करायला आली बायको काम करते.
ए टकोरी घे नाही तर बच्चा राहू दे, आमच्या आम्ही करतो.
आव लगेच आजारी पडली स्वांग करून. आ
फोन आलाय, फोन आलाय, तिथं फोन ठेवलाय. पळ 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 पळ.
तिच्या एवढं तू काय काय कमी करतेस?
होय होय, माझ्या एवढं का करत होती? आता घर बांधायला मग कष्ट करून करते, तरी बी आजारी पडते आणि झोपते या.
अगं आजारी,
कशाला सांगताय मला, माझ्या डोळ्यानं दिसतंय मला.
अगं तुझ्या नादाला
मिस्त्री कुठं टाकू बाहेर?
मिस्त्रीच्या टाका टाकुरी नाही तुमची ना, बाबा उभा राहिला टाका पाठी.
टकोरा टाकून पुन्हा आबाला पोरगी कोण बघायला?
कोण बघायचं म्हणजे मस्त बघते.
मिस्त्री आप आप
मित्रांनो, आबाला एखादे पोरगे बघा, आबाचं लगीन करायचं आहे.
मिस्त्री आपलं आपलं काम चालू ठेवा, बोलण्याला काम कमी होतं इथं, उगा हे करू नका.
हा बघा बघा, धाक कशी दिली, कशी बायकोला झोपा, मिस्त्रीला काम करा. असा धाक कुठं असतो का? मिस्त्री करतील का असं उभा राहून काम करू नका का?
कोणाचा आहे फोन का? उचल की, चटणीवाल्याचा असेल कोणाचा. घराच्या शेजारी मित्रांनो नारळाचं झाड येतंय इथं. कशाच झाड आहे का?
नाव सकट येईना झाडाचं, नाव सकट झाडाचं येईना.
मो मोसंबीच आहे. ए टकोर खाऊ नका माझं,
नाही नाही, झाडाचं नाव सकट येईना.
तू का त्रास द्यायला लागलीस?
हा नाही नाही, झाडाचं नाव सकट येईना.
नाही येऊ दे. ही मोसंबी झाड आहे बघा इथं, ही दोन झाडं आणि ही आंब्याची लाईन आहे. आणि ह्याच्या इकडून ह्या साईडनं एक आंब्याची लाईन अजून लावायची आहे. आणि इथून कंपाऊंड करायचं. हे घराचा कोपरा आहे का, इथून कंपाऊंड करायचं आहे.
कंपाऊंड करा सपान सपान बघाय सपान.
अगे
रात्री सपनात काय झालं?
तुझ्या तु तुझ्यासारखी किती जरी लाख जळकुटी आली तर ह्या निलेश रावचं पट्ट्याचं काय सुद्धा होत नाही.
मी मारले होता तुमच्या बायकोला सपनात. काय सकट होत नाही, डबऱ्यात तेवढा जाणार निलेश सरगर, निलेश सरगर डबऱ्यात जाणार आणि ही पूजी डबऱ्यात घालणार.
हा हा अजिबात तुझ्या आशीर्वादानं मला ह्या पट्ट्याच्या डोक्यावर वरच्या आईचा आशीर्वाद आहे.
आईचा आशीर्वाद आहे मात्र उड्या मारताय
हा त्यामुळं त्यामुळं काय कमी
अरे काव काव
नाही, नाही, आईचा आशीर्वाद आहे मात्र
पडणार नाही. हा
कावळ्याच्या सरापाना गुरु मरत नसतो.
उड्या मारताय.
हा किती बी नाही होती. अरे ह्या दोन भावा भावाचा हात धरायचं कोणाची हिंमत नाही.
नाही ना, भाव काम करायचं, तुम्ही मोबाईल धरून बसायचा, हे तुम्हाला तेवढंच.
हा भावाला माहित आहे की सकाळ धरणं पाया काढतो तो अंग बिगर बिगर जेवणा पाण्यात, तुझ्यासारखा का झोपून उठली जाता.
म- तुम्हाला काय कहते, झोपून उठील ना काम करेल नाही तर काय नाही ना.
हा आता आंघोळ झाली त्याला माहित आहे की उगाही करत नाही, सगळ्या गावाला माहित आहे काम करतो का नको.
तुमच्या बायकोसारखं स्वांग करून तर झोपत नाही ना.
हा
गडी लावायचं कामाला आणि झोपायचं मला येत नाही हो.
हम्म. तुझी लायकी पण नाही त्या घरात जाऊन बसलीस माझ्या.
हा, तुमचं घर कोण म्हणतं?
तुझी लाय अग फक्त मा
कोण म्हणतं तुमचं घर? आवाज तुमची लायकी आहे का माझं घर म्हणायला?
माझं फक्त खिडक्या दरवाजे लावून होती नाही तुला अशी पायाला दाव बांधून वडत फरफडत टाकायला घराच्या बाहेर पिकून.
हा?
मग तू तू बघ आय तुला झोपडपट्टीतच राहायला होतो.
अजून दिवस लांब आहे तर, दिवस लांब आहे तर.
हा या खोलीत सुद्धा वडून काढतो पाया बांधून. लय नखरा लावलायस तू, तुला बघ नुसती.